मान्य अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे की या बोलत असताना की पॉलिटिक्स बोलू नये असं म्हटलं जातं, पण महानगरपालिकेची स्वायत्ततेच्या बाबतीमध्ये काही लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित केले की कोण मुख्यमंत्री होते त्यांच्या काळामध्ये मग इंटरफेरन्स झाला, काय झालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही सुद्धा मानतो की मुंबई महानगरपालिकेची स्वायत्तता टिकली गेली पाहिजे, म्हणून या सभागृहामध्ये सातत्याने आम्ही बोलत आहोत की त्या ठिकाणी पहिल्यांदा असं झालेलं आहे की पालकमंत्र्यांचं ऑफिस झालं, नंतरच्या काळामध्ये मग माजी नगरसेवकांची लिस्ट डिक्लेअर झाली. आता कशी हरकत होईल अध्यक्ष महोदय? हा हा त्या ठिकाणी आपल्यालाही माहिती आहे अध्यक्ष महोदय की माजी नगरसेवकांना त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था पण करण्याचं काम झालं आणि ते स्पेसिफिक एका पक्षाच्या पक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी बसण्याचं काम करण्यात आलं.
पुढे जाऊया आता, पुढे जाऊया.
दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता आम्ही तर पत्र
ताई, एक मिनिट, हरकत ऐकून घ्या. चला.
असं अध्यक्ष महोदय, तर आम्ही पण मगाशी उठवली होती अमित साटम साहेबांच्या
बोला.
चुकीच्या रेकॉर्डवर जाता कामा नये अध्यक्ष महोदय.
भाषणाला.
दुसऱ्यांवर बोट उचलण्याच्या अगोदर अध्यक्ष महोदय, ह्यांच्या जेव्हा सरकार होतं तेव्हाच्या मुंबईच्या पालकमंत्रीला बंगला देऊन टाकलेला आहे.
बसा बसा. ताई, नाही, हरकत काय आहे तुमची? हरकत काय? बसा, बोला.
आज.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये इतकं वर्ष सरकार होती, मला आठवत नाही की कुठल्या आता मुंबईचे पालकमंत्री सन्माननीय जयंत पाटील साहेब होते, त्याच्या आधी सुरेश शेट्टी साहेब होते, त्याच्यानंतर बाकीचे मंत्री होते. पहिल्यांदा असं झालेलं आहे की आता सबबचे मंत्री महोदय आणि पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी कॅबिन घेतलेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी माजी नगर नाही नाही अध्यक्ष महोदय, आता मी भाषण करते, माजी मंत्री महोदय नाही नाही माजी मंत्री महोदयांना
ठीक आहे, मंत्री महोदयांना काहीतरी बोलायचं आहे, बोलायचं आहे का? वर्षाताई, त्यांची काहीतरी हरकत आहे, ऐकूया.
असं आहे की मग मगाशी मला आम्ही बोलत होतो आम्हाला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
असं कसं? जयंत पाटील साहेबांनी हरकत घेतली, मी त्यांना संधी दिली ना.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, ते नेहमी सात दिवसापासून हा वाद चालला आहे. पालकमंत्री नेहमी होते, पण यावेळी पालकमंत्रीचे शिवाय कोणी जनप्रतिनिधी महानगरपालिकामध्ये येत नाही. लोकांची समस्या नेहमी लोकांची समस्या प्रत्येक विभागामध्ये असतात. ते वार्डामध्ये फक्त वार्डाचे काम असतात. हेड ऑफिसमध्ये कोणी वार्ड वार्डाचे लोक तिथे येऊ शकत नाही. मंत्रालय मंत्रालयामध्ये परवानगी शिवाय ते जाऊ शकत नाही. आता आम्ही तिथे पालकमंत्री म्हणून समस्या निवारण कक्ष उभा केला, त्यामध्ये त्यांची काय अडचण आहे? त्याने पण निमंत्रण आहे, त्याने पण यावा तिथे. तर एकही राजनीतिक कार्य होणार नाही. तिथे फक्त लोकांची समस्या ऐकणार आहे आणि कोणी अडकला तरी पण मी थांबणार नाही. ते पालकमंत्रीच्या जनसमस्या निवारण कार्यालय तिथे सुरू राहणार आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, स्वायत्त संस्थांची स्वायत्तता राहिली गेली पाहिजे. त्या ठिकाणी आपल्यालाही माहिती आहे की आजपर्यंत कुठल्याही मंत्र्यांचं त्या ठिकाणी ऑफिस किंवा दालन झालं नाही. बरं, दुसरं अध्यक्ष महोदय, त्यांनी जो मुद्दा केला व्यवस्थित की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना जे त्या ठिकाणी येत नाहीत, सन्मान्य अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी नगरसेवकांची
अध्यक्ष महोदय,
नाही, एक मिनिट
माजी नगरसेवक
अध्यक्ष महोदय, फक्त माझी
वर्षाताई, एक मिनिट. माझी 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 सभागृहाला विनंती आहे की आपण पूर्ण सदस्याचं पूर्ण म्हणणं ऐकून घेऊया, त्यानंतर मी प्रत्येकाला संधी देईन.
अध्यक्ष महोदय, माझा मात्र एक प्रश्न आहे.
ठीक आहे, त्यांचं नाव घेतलंय, बोलून घेऊ.
आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मला फक्त माननीय सदस्यांना एक प्रश्न आहे. ते तिथे माझ्या महानगरपालिकामध्ये ते जनसमस्या निवारण कार्यालय कोणी पालकमंत्री असतील त्याच्या सुरू झाला, त्यांच्यावर त्यांचे ऑब्जेक्शन आहे. फक्त त्याने महाराष्ट्राची जनताने सांगावा, हँगिंग गार्डन मध्ये त्यावेळेच्या पालकमंत्रीने मोठा बंगला दिला होता, त्यामागे काय त्यांचा काय हेतू होता त्याने सांगावा ते.
महोदय, अध्यक्ष महोदय, नाही, अध्यक्ष महोदय, मला वाटतं तिथल्यापासून आपलं मंत्रालय किती लांब आहे हे मला सांगायची वेगळी गरज नाही.
नाही, बोला वर्षाताई, बोला.
महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयापासून मंत्रालय, ऐका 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 अध्यक्ष महोदय, आता तुम्ही मला सातत्याने जर डिस्टर्ब करणार अध्यक्ष महोदय,
मला वाटतं दालन वाटप आणि बंगला वाटपाचा पर्यावरणाशी काही संबंध नाहीये.
नाही मग मगाशी का नाही बोला?
आपण आता पर्यावरणावरती बोला.
अध्यक्ष महोदय, माझा फक्त म्हणणं या ठिकाणी हे आहे की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना जाता येत नाही असं म्हणून त्या ठिकाणी काही पक्षाच्या लोकप्रतिनिधींची एक लिस्ट डिक्लेअर झाली.
झाडांवर झाडांवर
नाही नाही, मग असं आहे की सगळ्याच लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी बोलण्याची संधी दिली पाहिजे. आज झाडांचे प्रश्न मांडायचे तर लोक जाणार कुठे? आज त्या ठिकाणी आयुक्तांच्या अंडर कमिटी बनवलेली आहे आणि त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाही अध्यक्ष महोदय, त्यांनी इतकी पॉलिटिकल भाषणं केली.
सागर साहेब, डिस्टर्ब करू नका त्यांना.